हॅलो फ्रेंड्स कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे बघा. आले जस्ट मी आता ऑफिसवरून. संध्याकाळचे सहा वाजता आहे आता ऑलमोस्ट आणि आली आहे मी आता जस्ट. तर आता आपण बघूया आहो आणि आजी काय करतायत ते.
दात पडला काय?
पडला.
कुठं?
गेला पडून.
कुठं गेला पडून?
गेला पडून ते आता काय राहतंय दात?
थंडी वाजायला लागली काय?
पडून गेला बाबा.
अगं थंडी वाजायली काय?
I I ग.
आता काय खरं नाही गाड्या.
आ.
अशा जांभळ्या दिल्यावर कसं व्हायचं? आता चहा प्यायचा टाइम झालाय.
ते ह्याच्या गोळ्या आहेत त्या पिताच्या गोळ्या आहेत त्या.
हाय त्या हाय त्या.
मला तर ती एखादी सकाळ खायला.
का? स्वातीला सांगू काय आणायला?
हा
स्वातीला सांगू आणायला पित्ताच्या गोळ्या?
हाय का वाटतं तर का नाही ते?
नाही त्या.
साती आता पावसात यायची आणि ती आणायची काय?
मग पावसात आल्यावर काय गोळ्या आणत नाही त्या का तिला?
गाडी उभा राहत नसते.
होय. बर. लय उशीर केला.
सातीने तुझ्या म्हातारीचा बराच कार लागला माझ्या मागा.
होय. असं म्हणाल काय?
सकाळी आज काल सुट्टी होती ना आज कशी काय गेली कामाला?
काल सुट्टी नव्हती.
का काढली होती सुट्टी?
आजारी होती.
आजारी होती?
हं.
काय झालं तर?
डोकं दुखत होतं.
हसत खेळत तर होती नी.
मग काय रडाव काय?
आता जेवली खाल्ली मला वाटलं सुट्टीच आहे वाटतं आज.
हम्म, सुट्टी नाही. आता आल्यावर विचार तिला.
राहू दे असं एखादी कटाळा आला म्हणजे राही ना काय तरी.
हम्म. घरी राहत जाऊ नको म्हणावं पगार बुडती.
हा?
पगार बुडती म्हणावं घरी राहत जाऊ नको.
राहू दे काय बघायचं करायचं जीवाला बरं नसल्यावर काय करायचं?
होय. मग काय तर. उठ की का लुळती या?
ते बाशिंग बांधताय हे करताय आणि बरं नव्हतं ना आजारी होती. कशाला बांधावती बाशिंग?
बाशिंग कशाला बांधावी म्हणजे?
गाड्या.
ए काय बी म्हणती काय?
ह?
अ?
जीवाला येतं.
होय होय येऊ दे. झोप तू.
तुमच्याच तुम्हाला दिपटी लागते.
लागू दे आमच्या आम्हाला दिसती.
मजा वाटते बांधायला पण.
होय होय अगं.
काय बी काय बी म्हणायला येते का ती
मग मनाला येईल तीच करायचं असते की.
आणि बाहेर येते ती लावायला.
आजीला दावायला.
हा.
तुझी मेहंदी चांगली रंगली बघ.
चांगलं दिसतंय.
कोण चांगलं दिसतंय? हा?
हा?
कोण चांगलं दिसतंय?
साती बिरू.
होय. तू नाही का दिसत? तू तर हिरोईन होती ना? तरुणपणी हिरोईन होती ना तू?
हो.
नव्हती काय? हात का तसा लावला तू?
पडू दे जरा उभा राहिलाय मला पडू दे तू बडा बडा करायला लागलाय.
मी नाही बडबड करत.
काय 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 बोलतोय कुणाला ठाऊक.
मी कुठं बोलतोय? तूच बोलती.
इथं जरा बरं वाटतंय यार तिथं बाहेर बघ कसं होतंय.
कसं होतंय? तुला तर म्हणलं इथं झोप तू आम्ही बाहेर झोपतो.
आज दुपारात झोप पाहायला पण नाही. सारखं उठते बाहेर येते उघड बघते आणि जाते.
आली स्वाती आली स्वाती. स्वाती आली दरवाजा उघड की.
हा?
स्वाती आली दरवाजा उघड.
कुठं आहे?
आली बेल वाजव बेल वाजवती उघड.
नाही आली. मग जा की उघड जा.
तू उघड की.
तू उघड जा.
अयो मी उघडू काय? हो, कोण पाहिजे तुम्हाला? कोण पाहिजे?
आहो पाहिजेत आम्हाला आमचे.
आ. काय करते?
मी होय तुम्हाला बघतीये.
माझा व्हिडिओ काढते काय? ए असलं का काय?
तुमचाच व्हिडिओ काढते. काय करताय तुम्ही?
आम्ही काय नाही करत आम्ही तुझा आपल्या गप्पा मारतोय.
अच्छा.
हम्म.
आजीबाई?
आजी बाई आहेत बसले तात.
अच्छा पाऊस किती येतो बघितला का?
बघितलाय बघितलाय. गळ्यात काडकवलंय.
कंपनीचा आयडी
बार.
आले बघा फ्रेंड्स मी घरी आणि यांच्या मस्त अशा गप्पा रंगलेल्या आहे. बघा आजींनी स्वेटर घातलाय मस्त.
म्हणलं स्वातीला यायला उशीर झालाय आज स्वाती काय व्हिडिओ बनवत नाही म्हणून म्हणलं आपला आजीचा व्हिडिओ काढावा थोडा.
हा.
तर स्वाती चाली.
गप्पा लय मारल्या का मग आजीसोबत?
आजी बोलायच तयार नाही आजीला थंड वाजती
काय होतंय आजी?
काय होतंय थंड वाजते या.
थंड वाजते होय.
हा चिटर गाठलाय ना लय थंड वाजते इथं जरा आल्यावर उभारा आलाय.
होय. इथं जास्ती थंड आहे का?
मग ते म्हणला तू झोप इथं आज.
हो.
आम्ही झोपतो बाहेर.
हा तुम्ही इथं झोपत जावा इथं गरम वाटतंय.
तर गरम वाटतंय ना इथं?
हम्म आम्ही झोपतो बाहेर.
तिथं लय बर्फाव आणि गारच लागतंय.
आम्ही बाहेर झोपतो तुम्ही इथं झोपा.
हो आणि मी इथं झोपाय.
हम्म.
हा.
नग बाई.
गावाकडे जास्ती थंड आहे का इथं जास्ती थंड आहे?
हा?
गावाकडे थंड लई आहे का इथं थंड आहे लई?
हे तर बरं वाटतंय पण थंड वाजतंय लय.
पाऊस पडलाय म्हणून वाजते. तर तुमच्याकडे पडला का पाऊस?
गार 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 लागतंय लय बाई काय सांगायचं.
आमच्याकडे आज पण खूप पाऊस पडला बघा.
जोरात चालू आहे सकाळपासूनच.
आता
आत बाहेर आत बाहेर करते थंड बी जाईना मग स्वेटरच घातला.
हम्म. हा कालचा व्हिडिओ चांगला चालला तुम्ही खूप चांगला सपोर्ट केला असेच तुमचा सपोर्ट राहू द्या.
खूप छान प्रसि प्रतिसाद दिला सगळ्यांनी. सगळ्यांना खूप खूप मनापासून थँक्स आणि कमेंट्स पण खूप छान छान केल्या. तर असेच कमेंट्स करा आणि असंच आम्हाला सपोर्ट असू द्या.
हम्म. आता नवीन नवीन थोडंफार येईल आता तशीच सुरुवात आहे त्यामुळे थोडं थोडं रेग्युलर रुटीन
जस्ट आम्ही आता जस्ट स्टार्ट केलंय त्यामुळं आधी एक दोन दिवस असे नॉर्मल व्हिडिओज येतील. थोडं आम्हाला रुटीन बसेपर्यंत. त्यानंतर आम्हाला काय आयडिया भेटली की काय करायचं तर त्या त्याप्रमाणे आम्ही व्हिडिओज बनवू. बरोबर ना?
हम्म बरोबर बरोबर. आजीला विचारा काय बनवायचं.
आजी काय म्हणताय मग?
काय नाही बघा बसलोय आपलं गार वाटतंय म्हणून.
काय केलं मग दिवसभर दिवसभर काय केलं?
काय नाही बसले तिकडं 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 इकडं येते जाते ती कापडं घालायला पण काय पाऊसच उघडना.
अच्छा.
गरम करून पाणी पिती.
गरम पाणी केलं थंड लागायला लागली म्हणून पिली मी
आता आजीनं चहा सोडून दिला बघा एक टाइमचा.
हम्म हम्म.
आजीला पित्त व्हायला लागले बरोबर ना हम्म.
बरोबर आहे. काल काय झालं ग?
काल काय नाही डोकं दुखत होत
डोकं दुखत होत.
होय मग कमी आलं का?
कमी आलं कमी आलं.
आता विचारते काल विचारलं नाही तो
मला काय माहित आहे आता काल चांगली हसत होती बाशिंग बाजू होता म्हणून मला काय माहित आहे. हसत होता का नाही काल दोघं बी?
मग आता काय करावं हसावं लागतंय.
होय होय.
हसावं लागतं मग म्हणायचं मला बरं वाटत नाही.
हा, आजी जरा
जायचं दवाखान्यात.
होय.
तर फ्रेंड्स असं मी खूप ठरवलेलं बरं का काल की आज आपण लवकर उठून आपण सकाळी जायच्या आधी थोडंसं रुटीनचा ब्लॉग दाखवूया. पण माझी शिफ्ट सातची असते त्यामुळे मला सहाच्या सुमारास घरातून निघायला लागतं. कॅब येते माझी सहा वाजता. त्यामुळं मला काय जमलं नाही हे ब्लॉग वगैरे शूट करायला काय. त्यामुळे ते मॉर्निंगचा तर रुटीन मी अजून बनवला नाही अजून थोड्या दिवसांनी बनवायचा प्रयत्न करेन. पण तुम्ही सगळ्यांनी आधी मला सांगा की तुम्हाला बघायला आवडेल का? आमचं डेली रुटीन वगैरे कसं काय असतं ते. त्याप्रमाणे आपण मग व्हिडिओज बनवूयात त्यानुसार. बरोबर ना हो?
हो हो हो.
तुमचा पण डेली रुटीन दाखवूयात. यांचा बघा लेट असतं Office तर काय टेन्शन नाही आहे ह्यांना.
हा.
थोडं लेट जातात हे पण माझं लवकर असते शिफ्ट
हम्म.
म्हातारी कोण आणली अशी धरून आणली काय म्हणते
त्यांना काय माहित नाही काय तू कोण आहे ती?
कुणाला ठाव
माहिती आहे की आजी आहे म्हणून.
माहिती आहे का?
मग
आमच्या आमच्या आजी आहेत माहीत आहे.
हाय वय.
ताईंच्या आजी आहेत माहीत आहे.
बर बर मग मग हाय नाही तर म्हणते येडं कुठनं आणलंय असलं.
येड आहेत काय तुम्ही काय?
आ?
काय बी बोलताय?
काय बी काय म्हणते आहे ती बोलतीय.
लोकांना तर लय आवडताय तुम्ही. आमच्यापेक्षा जास्त तुम्हीच आवडताय.
हा.
आजी लय भारी आहे म्हणतात आजी लय भारी आहे.
भारी आहे का?
हा.
कुठली भारी आहे?
आजी लय भारी आहे म्हणतात. आजी लय भारी बोलती.
काय बोलती बाई काय येतंय बोलाय तिला येत नाही काय बोलायला.
येत नाही? आता एवढं बोलली की.
येड आहे.
ये-
शाळा आहे का काय माझी?
अगं रोज शा
नुसतं शाळा शाळाच लावल्या. आता काय करायचंय शाळेपाशी?
पहिले झाली नाही शाळा.
मग आता शिकायची काय?
आता काय शिकून करायचं आता जाय हा, आता तुमचं राज.
आता नातू शिकवाल की रोज.
शिकायचं आता आमचं काय झालं गेलं आहे नाही हा हा?
बर आमचं राज्य आहे. आमच्या राज्यात बघा आम्ही खुश आहे. तुमच्या राज्यात तुम्ही बी खुश होताव होताव ना? होताव का खुश?
हो.
हा होते बघा लय खुश होते आमची आजी.
तर असंच आमचं राज्य मस्त चाललंय तुमच्या <laughs> आणि तुमचं पण असंच प्रेम राहू द्या आमच्यावरती. तर आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye बाय बाय केलं की हो?
bye bye करा की. हा बाय बाय करा
बाय बाय.
आजी तुम्ही करा बाय.
मी.